नवरात्रामध्ये सातव्या दिवशी, आठव्या दिवशी तर काही भागांमध्ये नवव्या दिवशी देवीला प्रसाद म्हणून किंवा घटाला घातली जाणारी माळ म्हणजे कडकणीची माळ. तळलेली आहे परंतु अजिबातही तेलकट झालेली नाही आणि यासाठीची एक बोनस टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर ही कडकणी किती खुसखुशीत झालेली आहे हे मी तुम्हाला सांगते. खूप छान क्रिस्प या कडकणीला आलेला रंग तर परफेक्ट आलेलाच आहे. याशिवाय पौष्टिकतेचा विचार करून मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून आपण ही कडकणी केली म्हणजे घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी ही कडकणी झालेली आहे. हा क्रिस्प पाहता क्षणी तुम्हाला देखील ही कडकणी बनवावीशी वाटली की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपण परवाच्या भागामध्ये देवीच्या प्रसादासाठी तांबूल ही रेसिपी केलेली आहे, ती जरी पाहिली नसेल तर नक्कीच चॅनलवर जाऊन चेक करा. आणि हो, पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या देखील तुम्हाला अशाच भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज पाहायला मिळणार आहे आणि इथून पुढे पूर्ण सात दिवस तुम्हाला उपवासाच्या रेसिपीज पाहायला मिळणार. त्यामुळे वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन ही तुम्हाला येईल. नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्री स्पेशल अगदी क्रिस्पी, अजिबातही तेलकट न होणारी गव्हाच्या पिठाच्या कडकणीची माळ आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी अगदी एकाच वाटीच्या मापाने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं. आता या ठिकाणी एवढ्या पिठामध्ये किती कडकण्या तुमच्या तयार होतील हे अंदाज तुम्हाला देखील मी सर्वात शेवटी सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी स्किप करू नका. त्यानंतर पाव वाटी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर पाव वाटीला थोडासा कमी एवढा रवा घेतलेला आहे. जो घरात रवा अवेलेबल असेल तोच रवा घ्या. फक्त जाड रवा असेल तर त्यासाठी कणिक कशा पद्धतीची असावी आणि बारीक रवा असेल तर कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकता, परंतु थोडेसे टिप्स त्यासाठी वेगळे असणार आहे. यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. गोडाचा पदार्थ असला तरी मीठ हे वापरायचंच, कारण मिठामुळे त्या पदार्थाची लज्जत आणखीन वाढते. मीठ सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जर थोडीशी विलायची पावडर टाकायची असेल तरी देखील टाकू शकता, परंतु कडकणीच्या पिठामध्ये मी टाकत नाही. त्यानंतर आपण तेल कडकडीत गरम करून यामध्ये टाकणार आहोत आणि तेल तुम्ही पाहू शकता फक्त पोहे खाण्याचा दीड चमचा एवढंच हे तेल आहे, यापेक्षा जास्त तेल वापरायचं नाही. अगदी कडकडीत धूर सुटेपर्यंत हे तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर हे तेलाचं मोहन या पिठामध्ये टाकायचं. खूप जास्त गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने सर्व पिठाला हे तेल व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे आणि एक बोनस टिप्स म्हणजे या ठिकाणी तुमची कडकणी बऱ्याचदा खूप तेलकट होते, तर ती तेलकट होण्यामागचं जे कारण आहे ना ते म्हणजे तुम्ही या कोरड्या पिठामध्ये जे तेल टाकता ना ते तेलाचं मोहन जेव्हा तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये वापरता तेव्हा तयार झालेली कडकणी ही खूप जास्त तेलकट होते. आणि मी बनवलेली जी कडकणी आहे ना ती कडकणी हातामध्ये घेतल्यानंतर हात चोळल्यानंतर अजिबातही हाताला तेल लागत नाही, कारण आपण या पिठामध्ये फक्त पोहे खाण्याचा दीड चमचा एवढं तेल वापरले. त्यानंतर गूळ आणि पाणी या ठिकाणी मी अगोदर गूळ पाण्यामध्ये भिजत घालण्यासाठी गूळ ठेवलेला होता आणि गूळ व्यवस्थित असा विरघळून घेतलेला आहे. त्यानंतर हे पाणी गाळून घेतलेलं आहे. आता गूळ आणि पाणी हे प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्या वाटीच्या मापाने पाऊण वाटीपेक्षा अगदी थोडंसं जास्त हे पाणी घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी घेऊ नका या ठिकाणी. गुळाचं जे पाणी आहे ते वेस्ट जाऊ शकतं म्हणजे या ठिकाणी, आणि त्यामुळे तुमचा पदार्थ हा गोड होणार नाही. तसं होऊ नये यासाठी या ठिकाणी ज्या वाटीच्या मापाने तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्या वाटीच्या मापाने अगदी पाव वाटीला थोडासा कमी एवढा गूळ घ्यायचा. तुम्हाला पाव वाटी पूर्ण गूळ घ्यायचा असेल तर गूळ घेऊ शकता. त्यानंतर पाव वाटीला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे. हे पाण्याचं आणि गुळाचं प्रमाण मी सांगितलेलं आहे. अगदी थोडंसं जर तुम्हाला हे पाणी कमी पडलं तर अगदी साध्या पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. या ठिकाणी पाणी वापरताना अंदाज घेत घेत टाका, कारण यासाठी जी कणिक भिजवायची आहे ती आपल्याला खूप घट्टसर अशी भिजवायची आहे. त्यामुळे पा या ठिकाणी ही कणिक भिजवताना घट्टसर भिजवून घ्या. त्याचबरोबर जर जाड रवाचा वापर केलेला असेल तर अगदी किंचित अशी सैल ही कणिक ठेवायची आहे. हे पहा अशा पद्धतीची. त्यानंतर ही पीक कणिक जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी एक तासासाठी भिजत ठेवा. जर नसेल तर अशा पद्धतीने छान अशी मुसळच्या सहाय्याने कुटून घ्या. जेवढी जास्त मळून घेता येईल तेवढी जास्त मळून घ्या. ही प्रोसेस तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं करायची आहे. म्हणजेच त्यामधील जो रवा आहे तो छान असा फुलले जातो, कणिक सैल होते. त्याचबरोबर ही कणिक अजिबातही लाटताना चिटकत नाही. अगदी वीस मिनटं ही प्रोसेस फॉलो केल्यानंतर कणिक या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर ही सर्व प्रोसेस करण्याची गरज नाही. अर्धा ते एक तासासाठी ही कणिक अशीच भिजण्यासाठी ठेवून द्या. त्यानंतर फक्त व्यवस्थित पाच ते सहा मिनटं मळून घ्यायची आणि तुम्ही लगेचच ही कडकणी लाटू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला जर गुळाऐवजी साखरेचा वापर करायचा असेल तर साखरेचा वापर करताना तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरीही चालणार आहे. साखरेची पावडर तयार करून घ्यायची, साखरेची पूड तयार करायची आणि ती दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. त्याचबरोबर गुळाचा वापर करायचा असेल तर पाण्याचा वापर करा आणि साखरेचा वापर करायचा असेल तर पाणी किंवा दूध दोन्हीपैकी तुम्ही कोणताही वापरू शकता. त्यानंतर कणिक छान अशी भिजलेली आहे. अजिबातही कोरड्या पिठाचा वापर न करता ही कडकणी छान अशी आपली लाटून या ठिकाणी तयार झाली. अगदी अलगद अशी काढून घ्यायची आणि जेवढी जास्त पातळ ही कडकणी लाटता येईल तेवढी जास्त पातळ ही कडकणी लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता खूप छान पातळ अशी ही कडकणी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा फुलोरा करायचा आहे, त्यामुळे यामध्ये मध्यभागी एक होल करायचं जेणेकरून तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते दोऱ्यामध्ये ओवून ओवून घेता येईल.
हे पहा, खूप छान अशी सुंदर कडकणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व कडकणी आपण करून घेणार आहोत. आता या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला सात ते आठ कडकण्या मी तयार करून दाखवणार आहे आणि परंतु या ठिकाणी एवढ्या पिठामध्ये जर तुम्ही म्हणाल अगदी अशा पद्धतीच्या पातळ आणि एवढ्या साईजमध्ये तुम्ही जर कडकण्या बनवल्या तर वीस ते बावीस कडकण्या तुमच्या बनवून तयार होतात. अगदी तुम्ही पातळ किती लाटता, साईजला लहान मोठ्या कशा पद्धतीच्या लाटत्या त्यावर हे प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. परंतु या ठिकाणी आठ ते नऊ कडकण्या लाटल्यानंतर देखील या ठिकाणी अगदी दहा ते बारा कडकण्यांसाठीचे उंडे या ठिकाणी शिल्लक राहिले, म्हणजे आपले वीस ते बावीस कडकण्या एवढ्या पिठामध्ये तळून तयार होतात. तेल छान असं कडकडीत गरम करायचं आणि कडकडीत गरम तेलामध्ये या कडकण्या छान अशा एकसारख्या हलवत तळून घ्यायच्या. अगदी एक सेकंदामध्ये, एक ते दोन सेकंदामध्ये कडकडीत तेलामध्ये ही कडकणी तळून होते परफेक्ट अशी. आणि तुम्ही पाहू शकता अजिबातही तेलकट झालेली नाही, परफेक्ट या ठिकाणी ही कडकणी या ठिकाणी तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कडकण्या आपल्याला तळून घ्यायच्या. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर इथून पुढे तुम्हाला खूप साऱ्या नवरात्री स्पेशल उपवासाच्या रेसिपी आणि पूर्ण महिनाभर आपण दिवाळी फराळाच्या पदार्थांची सिरीज अरेंज करणार आहोत. त्याचबरोबर आठवड्यातून आपण काही दिवस लाईव्ह देखील भेटत असतो, त्यामुळे तुम्हाला जर एवढं सगळं काही मिस करायचं नसेल तर कविताज किचनला सबस्क्राईब करा. चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे दररोज दुपारी बारा वाजता ज्या सर्व रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड करत असते त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केलेली आहे ते समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंट बाजूला सरकून हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. कांदा लसूण मसाला केमिकल फ्री या ठिकाणी आणि शेतकऱ्याकडील मसाले वापरून डंकावर कुटून पारंपरिक पद्धतीचा तयार केला आहे. नक्कीच एकदा ट्राय करा. खूप छान रंग आलेला आहे आणि क्रिस्प पाहू शकता, परफेक्ट आलेला आहे. या ठिकाणी आपली ही देवीच्या नैवेद्यासाठीची किंवा घटासाठी ही कडकणीची माळ या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.